जय जय रामकृष्णहरी. आई राजा उदे उदे. आज अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजेच घटस्थापना आहे. शारदीय नवरात्रोत्सवाची प्रारंभ आज होत आहे. आजच्या पहिल्या दिवशी आपण श्री tuljabhavani मंदिर श्री क्षेत्र alandi देवाचे मरकळ रोडवरती हे मंदिर स्थापित आहे, तिथं आलेलो आहे दर्शनाकरता. आणि सगळ्यात महत्त्वपूर्ण माहिती म्हणजे आपल्या चॅनलवरती रोज नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या देवींचं दर्शन आपण घडवणार आहे, मंदिरांचे व्हिडिओ आणणार आहेत आपल्या भेटीकरता. तर सर्व देवी भक्तांनी या दर्शनाचा लाभ घ्या व जे नवीन चॅनलवरती आलेले आहेत त्यांनी चॅनलला subscribe करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे notification तुम्हाला मिळेल. या संपूर्ण व्हिडिओमध्ये आपण मंदिराचा संपूर्ण परिसर आणि संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. शारदीय नवरात्रोत्सव हा आदिशक्तीला समर्पित असतो आणि आदिशक्तीची पूजा या दरम्यान केली जाते. धार्मिकदृष्ट्या या काळात देवीचे राक्षसांबरोबर युद्ध सुरू असते. पौराणिक कथांच्या आधारे विचार करायचा झाल्यास मानवजातीला किंवा निसर्गाला त्रास देणाऱ्या प्रवृत्तींचा नायनाट करून ही सृष्टी सुजलाम सुफलाम या व्हावी यासाठी या राक्षसांशी देवी युद्ध करत असते. नवरात्रामध्ये मातृशक्तीचे, नारी शक्तीचे पूजन केले जाते. स्त्री शक्तीला धर्मशास्त्राने फार मोठा मान दिलेला आहे. तर नवरात्रात तो अधोरेखित होत असतो. तर या मंदिराबद्दल सांगायचे झाले, या तुळजाभवानीच्या मूर्तीबद्दल सांगायचे झाले तर ही स्वयंभू मूर्ती आहे आणि पंचेचाळीस वर्षापूर्वी याची स्थापना झालेली आहे. तर या गोष्टी कशा प्रकारे घडल्या हे नंतर आपण मुलाखतीद्वारे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण तुळजाभवानीचं आजचं रूप हे पाहत आहोत, अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापना या दिवशीचं. तर नवरात्रात देवीची सेवा करण्याची परंपरा शेकडो लाखो वर्षापासून का आजतागायत सुरू आहे त्याची आपण माहिती जाणून घेणार आहोत. एका पौराणिक कथेनुसार देवी आपल्यावर सतत प्रहार करणाऱ्या मानवजातीला किंवा निसर्गाला त्रास देणाऱ्या ज्या प्रवृत्ती आहेत त्या प्रत्येक प्रवृत्तीचा नायनाट करून ही सृष्टी सुजलाम सुफलाम व्हावी, सज्जन लोकांना सहकार्य व्हावे यासाठी राज राक्षसांशी युद्ध करत असते. ते युद्ध करत असताना मी देवीला काहीतरी सहाय्य केले पाहिजे या हेतूने देवीची उपासना सेवा करण्याची प्रथा यामुळे सुरुवात झालेली आहे. तर देवीच्या सेवेत उपासनेत दुर्गा सप्तशती हा प्रमुख ग्रंथ आहे. अनेक ठिकाणी या दिवसात याचे पाठ वाचले जातात. कोणाकडे नऊ दिवसात नऊ पाठ, कोणाकडे चौदा पाठ, कोणाकडे नऊ दिवसात एकच पाठ वाचला जातो. ही सेवा केल्यामुळे देवीला बळ मिळते आणि राक्षसांचा नाश लवकर केला जाऊन तिचा शीण याद्वारे थोडा कमी केला जातो अशी धारणा आहे. त्यामुळे नऊ दिवसात घराघरात घट बसवण्याची परंपरा आहे. या मंदिर परिसरातील देवीची नऊ विविध रूपं आपण पाहत आहोत. या नऊ रूपांची सविस्तर माहिती आपण रोज आपल्या चॅनलवर पाहणार आहोत. त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवला जाईल. या नऊ देवींमध्ये पहिलं शैलपुत्री, दुसरी ब्रह्मचारिणी, तिसरी चंद्रघंटा, चौथी कुष्मांडा, पाचवी स्कंदमाता, सहावी कात्यायनी, सातवी कालरात्री, आठवी महागौरी आणि नववी सिद्धिदात्री अशा या देव्या आहेत. आणि आणि जगभरात विविध भागात यांच्या मूर्त्या बनवून त्याची पूजा या नवरात्रोत्सवात केली जाते.
तसेच देवीची मराठीतील आरती देखील या ठिकाणी आपल्यास पाहावयास मिळ मिळते. तर श्री श्री क्षेत्र आळंदीमधील हे एकमेव तुळजाभवानीचं मंदिर आहे. येथे येऊन आपण दर्शनाचा लाभ हा घेऊ शकता. तसेच मंदिरात महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठ असलेले मंदिरे आहेत. त्या देवी, त्यांची मंदिरं आणि त्या मंदिराविषयी माहिती संपूर्ण असे मोठमोठे फलक या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतात. आणि त्यामध्ये पहिलं पीठ म्हणजे करवीरची, म्हणजेच kolhapur मधील करवीरची महालक्ष्मी हिचं मंदिर आणि सगळी माहिती या ठिकाणी आपल्याला पाहता येते, वाचता येते. आणि त्यानंतर न माहूरगडची renuka, renuka मातेची संपूर्ण माहिती थोडक्यात सांगण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आणि माता रेणुकेचा अवतार कशा पद्धतीने झाला, ती या गडावरती कसे काय वास्तव्यास आली, त्याची संपूर्ण माहिती या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण व्हिडिओ थोडासा पॉज करून ही माहिती देखील वाचू शकता. आणि आपण त्यानंतर ना तिसऱ्या पीठाकडे वळतोय, म्हणजेच अखंड महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी तुळजापूरची tuljabhavani माता, तुळजाई, तुळजा या नावाने देखील ती ओळखली जाते. आणि बालाघाटच्या डोंगरावरती तिचं वास्तव्य आहे. भक्तांच्या हाकेला संकटात त्वरित जाऊन जाणारी ही त्वरिता म्हणूनही ओळखली जाते. या साडेतीन शक्तिपीठात या देवीबद्दल अखंड महाराष्ट्राला माहिती आहे. ज्यांनी श्री क्षेत्र tuljapur हे डोळ्याने अनुभवले त्याला ह्या गोष्टी लगेचच समजतील. dharashiv जिल्ह्यातलं हे मंदिर आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना भवानी तलवार याच देवीने दिली होती. यानंतर ना आपण चौथ्या देवीकडं अर्धपीठ आहे. साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्धपीठ म्हणजेच vani येथील saptshrungi माता आणि हे किल्ल्यावरती ही देवी वसलेली आहे. तर हिचं संपूर्ण अष्टभुजा रूप आणि त्यानंतर न स्वयंभू मूर्ती, सगळा परिसर इत्यादीचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. आणि साडेतीन शक्तिपीठांपैकी किल्ल्यावर वसलेली एकमेव देवी आहे. तर थोडक्यात या मंदिरात दर्शनाला आल्यानंतर ना या साडेतीन शक्तिपीठांचं देखील दर्शन आपल्याला घडत असतं. आत्ता ज्या किल्ल्याचा उल्लेख केला तो किल्ला आपण या ठिकाणी एकदम सविस्तर पाहू शकतो. तर अशा पद्धतीचं हे मंदिर आहे saptshrungi गडावरील माता. तर या tuljabhavani मंदिराकडे आपण पुन्हा एकदा वळतोय. स्वर्गीय पंढरीनाथ कृष्णाजी कुराडे पाटील यांनी पंचेचाळीस वर्षापूर्वी या देवस्थानाला जागा दिली आणि त्या जागेतून हे तुळजाभवानीचं मंदिर उभारलं गेलं. आणि श्रीमती शांताबाई मारुती बरिदे या आजींना स्वप्नात दृष्टांत या देवीने दिला होता. तर त्याची कथा आपण आता जाणून घेत आहोत.
हां, बोला.
मी गिरीश मंगाळे.
हं.
माझ्या आजींनी या देवीची स्थापना केली. स्थापनेला पंचेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि या दे या देवीने आमच्या आजी तुळजापुरात आमच्या आजी तुळजापुरात राहत होत्या.
हं. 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 हां.
गेले तीस वर्ष आजी तुळ तुळजापुरात राहिल्या.
हां.
त्यावेळेला देवीने दृष्टांत दिलेला की मी इथं इंद्रायणीच्या पाण्यात आहे, इथून मला काढ, इथून माझी स्थापना कर इथं या गावामध्ये.
हं. बरं.
त्या पद्धतीने दे देवीचा संचार झाला आणि आजी तुळजापुरावरनं इथं आळंदीत आल्या, इंद्रायणीच्या काठावर आल्या आणि त्यावेळेला संचार झाला.
हां. बरं.
त्यावेळेला या ब पाण्यात उतरल्या पाण्यात उतरल्या आणि या देवीची मूर्ती हां त्यांच्या हाताने बाहेर काढली त्यांनी आणि इथं स्थापना केली गावामध्ये.
हं. त्यांच्या हाताने बाहेर काढली. बरं. समस्त गावकरी त्यावेळेस उपस्थित होते.
समस्त गावकरी त्यावेळेला उपस्थित होते.
हां, त्याच्यानंतर मग मंदिरात
मंदिराची स्थापना त्यावेळेला त्यावेळेला इथं या इथं करणं करण्यात आली हे कुऱ्हाडांच्या जागेमध्ये.
हं. हं.
आणि त्यावेळेला छो छोटंसं पत्र्याचं शेड होतं आणि त्याच्यानंतर मग या मंदिराचे असा जीर्णोद्धार झाला.
हं. पंचेचाळीस वर्षापूर्वीची घटना.
हो, पंचेचाळीस वर्षापूर्वी.
स्वयंभू अशी मूर्ती आहे. बरोबर.
हो, स्वयंभू मूर्ती आहे आईसाहेबांची.
बरं, चालेल, धन्यवाद. तुमच्या हातून असंच कार्य घडो आणि काही एखादा देवीचा अनुभव आला असेल तुम्हाला तर ते सांगा.
देवीचे अनुभव म्हणजे भक बरेच ब बरेच भक्त लोकांना आलेले आहेत आणि ते सा त्यांचे त्यांच्या म्हणजे त्यांच्या आयुष्यात चांगलं घडलेलं आहे.
हं. हां.
त्यांच्या बरेचसे बऱ्याचशा बरीचशी कामं झालेली आहेत त्यांची, बऱ्याचशा संकटातून ते बाहेर पडलेले आहेत.
हं, हं. हं, हं. बरोबर.
आणि त्या ब बरेच लोकांची श्रद्धा आहे देवीवरती, त्याप्रमाणे पूजा अर्चा केली जाते.
हं. बरं, चालेल, धन्यवाद. रामकृष्ण हरी. बरं, नैमित्तिक रोजची पूजा आहे तर यांच्या हस्ते संपन्न होते. तुमचं नाव सांगा.
अ, सारिका महेश मंकाळे.
बरं, ह्या आजींना मूर्ती सापडली त्यानंतर ना की आत्ता ही कितवी पिढी तुमची?
हां, आमची तिसरी पिढी.
तिसरी पिढी.
बरं, याच्या आधी का कोण कोण सेवा पार पाडत होता?
सेवा म्हणजे आम्ही येऊन जाऊन करायचो आधी, आता प्रॉपर इथंच राहायला आलो आणि इथंच सेवा करतोय.
बरं. अच्छा, याच्या आधी तुळजापूरलाच वास्तव्यास होते.
हां. हो, आजी राहायला होत्या आमच्या सासूबाईच्या आधी.
बरं बरं.
हां.
ह्या मंदिरात म्हणजे स्थापनेच्या वेळी काही अडचणी आल्या तुम्हाला?
अ, अडचणी तर काहीच नाही आल्या. तात्पुरतं म्हणजे पत्र्याचे शेड टाकला आणि तिथं ठेवण्यात आली.
हं. बरं.
त्याच्यानंतर काही दिवसांनी मंदिर हे बांधलं आणि इथं स्थापना केली.
हां. स्थापना केली.
हां, आजींनी ज्यांनी देवी काढली त्यांनीच केली.
बरं.
हां.
शारदीय नवरात्रोत्सव आणि शाकंभरी नवरात्र नवरात्रोत्सव वर्षातले दोन उत्सव.
हां, दोन उत्सव होतात वर्षातून दोन.
या मंदिरात शारदीय नवरात्रोत्सवात सप्तशती जप म्हणू शकतो आपण आणि सप्तमी आणि अष्टमी या दोन तिथीला एक मोठा यज्ञ संपन्न होत असतो. तर हे सप्तशती जप आणि हे सगळे करणारे त्यांचे सहकारी हे ब्राह्मण वृंद या ठिकाणी आहेत आणि यांच्याकडून आपण काही माहिती जाणून घेणार आहोत. या जपाविषयी आम्हाला माहिती सांगा.
नमस्कार.
जय जगदंब.
सर्वप्रथम हा तुमचं नाव सांगा.
मी देवेंद्र वैद्य गुरुजी alandi येथे असतो.
हं. हं.
या ठिकाणी नवरात्राची स्थापना अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून होती.
हं.
म्हणजे आजच्या दिवशी घटस्थापना मंदिरामध्ये झाल्यानंतर या मंदिराचे ह्या मंदिराचे एक आईसाहेबांचे भक्त आहेत किंवा सेवेकरी आहेत, तर ते गेली पंचवीस वर्षापासून या ठिकाणी गुरुजींना बोलून ब्राह्मणद्वारा सप्तशतीचे शंभर पाठ या ठिकाणी केले जातात.
हं. हं.
या सहा दिवसामध्ये शंभर पाठ सप्तशतीचे होतात आणि सप्तमी आणि अष्टमी हे दोन दिवस या पाठांचं हवन होतं. म्हणजे शंभर पाठ करायचे आणि दहा पाठांचं हवन करायचं. ह्याला शतचंडी यज्ञ असं म्हणतात. यज्ञाचे, देवीच्या यज्ञाचे अनेक प्रकार आहेत.
बर.
नवचंडी यज्ञ आहे, शतचंडी यज्ञ आहे, सहस्रचंडी यज्ञ आहे. तर त्यातलाच हा शतचंडी नावाचा यज्ञ आहे, ज्या यज्ञामध्ये हे शंभर पाठ करायचे आणि दहा पाठांचं हवन करायचं. त्या हवनामध्ये देवीची विशेष प्रकारची पूजा असते. राजोपचार पूजा असते, षोडशोपचार पूजा असते, देवीला अभिषेक असतो. त्याच्यानंतर देवीला कुंकुमार्चन केलं जातं. एक हजार कमळाच्या फुलांनी देवीला एक हजार देवीचे नावं घेऊन त्या ठिकाणी देवीला अर्चन केलं जातं. किंवा देवीला प्रिय असलेल्या जेवढ्या गोष्टी आहेत तेवढ्या देवीला भक्तिभावाने आणि श्रद्धेने अर्पण केले जातात. त्यानंतर अष्टमीच्या दिवशी, महाअष्टमीच्या दिवशी या यज्ञाची पूर्णाहुती होती आणि महाआरती त्या ठिकाणी अष्टमीला संध्याकाळी होत असते. असं पहिल्या दिवशीपासून अश्विनी शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध अष्टमीपर्यंत या ठिकाणी नवमीपर्यंत म्हणू शकतो आपण घटस्थापनेचं सगळं पूजा, होम, हवन विधी या ठिकाणी शास्त्रोक्त पद्धतीनं चालू असतात. ह्या ही अशी शक्ती आहे या ठिकाणी, ही भवानी माता आहे. बऱ्याच लोकांना काही चांगले अनुभव इथले आलेले आहेत. त्यानुसार भक्तांची, येणारे जे भक्त आहेत त्यांची वर्षानुवर्ष या ठिकाणी वाढ होत आलेली आहे. अशीच जगदंबेची कृपा, आई भवानीची कृपा सगळ्या भक्तांवर या ठिकाणी जो श्रद्धेने या ठिकाणी नमस्कार करतो, पूजा करतो, त्या ठिकाणी नक् नक्कीच ज जगदंबेची कृपा त्यांच्यावर होते.
बरं, अ, एखाद्या ग्रंथात अ, विशिष्ट अध्याय असतात, तसं या ग्र ग्रंथात किती अध्याय आणि साधारण किती ग्रंथ, किती अध्याय रोज वाचले जातात आणि किती वेळ लागतो याच्यासाठी?
या ग्रंथाला सप्तशती ग्रंथ असं म्हणतात.
बर.
सप्त म्हणजे सात आणि शत म्हणजे शंभर, ज्यामध्ये सातशे श्लोकांमध्ये देवीचं देवीच्या युद्धाचं वर्णन केलं आहे, देवीची स्तुती वर्णन केलेली आहे.
बरं.
आता ह्या सप्तशती ग्रंथामध्ये एकूण तेरा अध्याय आहेत.
बर.
तर तेरा अध्याय तेरा अध्यायाचा एक पाठ असतो.
बर.
त्यामध्ये कवच, अर्गला, कीलक आणि तीन रहस्य हे सहा मुख्य अंग ह्या पाठाचे आहेत.
बर.
तर ज्यामध्ये सप्तशती ग्रंथामध्ये प्रथम चरित्र, मध्यम चरित्र आणि उत्तम चरित्र अशा तीन चरित्रांमध्ये ह्या ग्रंथाची रचना केलेली आहे.
हं. हं.
पहिल्या चरित्र प्रथम चरित्रामध्ये काही कथेचा भाग आहे, नंतर मध्यम चरित्रामध्ये काही युद्धाचे प्रसंग आहेत, शुंभ निशुंभांचा वध देवीने कसं केलेलं आहे याचं काही वर्णन आलेलं आहे.
हं. बरोबर.
त्याच्यानंतर अकराव्या अध्यायात नारायणी देवीची स्तुती आहे आणि बारावा आणि तेरावा अध्याय सप्तशती पाठाची फलश्रुती आहे.
बरं.
सप्तशतीच्या पाठामध्ये जिथं जिथं देवी सप्तशतीचे पाठ चालतात तिथं तिथं देवीचं वास्तव्य असतं, असं ह्या सप्तशती ग्रंथामध्ये आलेलं आहे की जिथं जिथं माझे पाठ चालतील असं देवीनेच त्या पाठामध्ये सांगितलंय, तिथं मी निश्चित असेल असं ह्या पाठामध्ये श्लोक आलेले आहेत.
हं. बरं. शारदीय नवरात्रोत्सव आणि शाकंभरी नवरात्रोत्सव काय फरक आहे तेवढा एक सांगा.
शाकंभरी नवरात्र हे पौष महिन्यामध्ये येतं, पौष प्रतिपदेपासून सुरू होतं, ते नऊ दिवसांचं असतं. शाकंभरी देवी आहे, त्या देवी प्रित्यर्थ ते नवरात्र असतं.
हं. बरं.
आणि शारदीय नव नवरात्र जे असतं तर हे शरद ऋतूमध्ये चालू होतं. आता शरद वर्षा संपून शरद ऋतू जेव्हा चालू होतो म्हणून त्याला शारदीय असं म्हणतात, जे शरद ऋतूमध्ये चालू होतं.
बरं.
शरद काले महापूजा, जेव्हा शरद काल चालू होतो त्यावेळेला देवीची महापूजा करावी असं शास्त्रवचन आहे, म्हणून शारदीय असं त्याला म्हटलं जातं. आणि देवीच्या कल्याण सगळ्या सर्वसाधारण सर्व सर्व जनतेच्या कल्याणाकरता हे सगळं यज्ञ अनुष्ठान विधान जरी एकटे यजमान करत असतील किंवा एकटी कुणी व्यक्ती वैयक्तिक करत असेल तरी त्याचा लाभ हा सगळ्या जनतेला होत असतो.
बरं.
अशा प्रकारे
अ, आणखीन एक मिनिट. तर शेवटचा प्रश्न असा आहे की नवरात्र उत्सवात देवीची कुठल्या कुठल्या प्रकारे आपण सेवा करू शकतो, काय काय त्याच्यात इन्क्लूड गोष्टी असाव्यात, कुठल्या नसाव्यात, त्याची एक माहिती द्या.
या ठि ज्या वेळेला शारदीय नवरात्र सुरू होतं त्यावेळेला असं सांगितलंय, कलौ चंडी विनायकौ, कलियुगामध्ये चंडी आणि गणपती ह्या देवांची उपासना खूप फलदायी असते.
हं.
तर त्यातल्या त्यात नवरात्र उत्सवामध्ये सप्तशती पाठांचं खूप महत्त्व आहे. हे जे आपण सप्तशतीचे पाठ करतोय ह्या सप्तशतीच्या देवीच्या पाठांची उपासना करावी, ब्राह्मणाद्वारा सप्तशतीचा पाठ करावा किंवा वैयक्तिक कोणाला येत असेल त्यांनी नियम पाठाचे काही नियम आहेत ते नियम नियमांचं पालन करून सप्तशतीचे पाठ करावेत.
हं, हं. हं.
त्यानंतर माता भगिनी असतात घरी, अनेक अनेक ठिकाणी जे तो जो तो आपापल्या श्रद्धेने आपापल्या शक्तीने देवतेची पूजा करत असतो.
हं, हं. हं, हं.
परंतु सगळ्यात ह्या नऊ दिवसामध्ये देवीचं सप्तशतीचं पाठ, देवीची स्तुती आहे, सहस्र नामावली आहे त्याचं पठण आहे, किंवा देवीला तुम्ही भगवतीला कुंकुमार्चन करू शकता.
हं.
एक हजार देवीचे अष्टोत्तर शत जे एकशे आठ देवीचे नावं घेऊन त्याला तुम्ही कुंकवाने अर्चन करू शकता. हे लक्ष्मी प्राप्तीसाठी चांगलं आहे.
बरोबर.
अनेक गोष्टींनी तुम्ही देवीची शक्तीची पूजा करू शकता. विशेष म्हणजे ह्या नवरात्रामध्ये ही जर सप्तशतीचे पाठ पूजा आपण केली तर ह्या आपल्या कुलाचा आपल्या कुळाचा उद्धार होण्यासाठी ही खूप जमेची बाजू आहे, कारण कुलदेवी आपल्या कुळाची देवी असते, म्हणून त्याकरता हे सप्तशतीचे पाठ करावेत. उपवासांचे नियम सांगितलेले आहेत. नवरात्रामध्ये उपवास एक महत्त्वाचा अंग आहे. देवीची प्रतिष्ठा झाली की उपवास करावा. तर उपवासामध्ये पूर्ण निरा निरंकार उपवास करावा.
बर
निरंकार उपवास करून दिवसभर देवीची स्तुती गावी असं सांगितलेलं आहे की उपवास असताना अन्न त्या ठिकाणी नऊ दिवसापर्यंत त्या ठिकाणी अन्नग्रहण करायचं करायचं नसतं.
बर
जो अशक्त आहे, ज्याला उपवास करणं शक्य नाही शक्य नाही असे लोक ज्या दिवशी घटस्थापना होते त्या दिवशी एक उपवास करतात आणि ज्यावेळेला नवमीला ज्या वेळेला विसर्जनाचा विधी असतो त्यावेळेला ते उपवास एक करतात. असे दोन उपवास बरेच लोक करतात, परंतु नऊ दिवसामध्ये उपवास करून देवीचं जास्तीत जास्त नामस्मरण, चिंतन, त्या देवी शक्तीची उपासना आहे.
बरोबर
म्हणून शक्ती शक्तीचा जेवढा जागर करू आपण तेवढं त्याचे सकारात्मक फळं आपल्याला मिळतात.
हं. बरं
ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये उपवासाच्या निय उपवास उपवासाचे पण खूप नियम सांगितलेत. ते नियम पाळून त्या ठिकाणी ह्या देवतेची आराधना केली तर निश्चित श्रद्धेने केल्यानंतर त्या भगवतीची कृपा निश्चित त्या उपवास आरतीमध्ये सुद्धा, देवीच्या नवरात्रीच्या आरतीमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की उपासका पाहसी, की देवी उपवा उपवास जे करतात त्यांना प्रसन्न मनाने बघत असती.
प्रसन्न बरोबर.
म्हणून देवीचे उपवास खूप प्रसन्न चित्तानं, अंत शुद्ध मनानं केले पाहिजेत.
बरं, नवसासंबंधी आपल्या हिंदू धर्मात बरेच गैरसमज आहेत, तर त्याविषयी नवस केला तर काय कशा पद्धतीने करावा आणि तो कशा पद्धतीने फेडावा ह्या संबंधी माहिती.
नवस ही अशी गोष्ट आहे, नवस मी असं म्हणेल एक हा श्रद्धेचा भाग आहे, ज्याच्या त्याच्या मनातल्या श्रद्धेचा भाग असतो.
बरोबर
एखादी देवता असेल त्या ठिकाणी देवतेवर तुमची श्रद्धा आहे, माणसाच्या जेवढी श्रद्धा तुमची त्या देवतेवर असेल तेवढं तुम्हाला त्याचं फळ मिळेल. तर नवस जर तुम्ही केला, एकतर शक्यतो उपासनेने अशी उपासना करावी देवतेची, अशी उपासना करावी की जेणेकरून नवस बोलण्याची गरजच नाही पडली पाहिजे, आपोआप त्याची कामं झाले पाहिजेत.
बरोबर.
पण ठीक आहे, असो, नवस लोक श्रद्धेने बोलतात, परंतु नवस करताना असा करावा जो तुम्हाला त्याचा पर पूर्तता, नवसाची पूर्तता करता आली पाहिजे.
हं. हं.
अशा पद्धतीने देवीचा त्या ठिकाणी नवस बोलणे हे एक श्रद्धेचा भाग आहे. लोकांच्या श्रद्धेने त्यांना त्या त्या देवतेची फळं मिळत असतात, म्हणून लोकांची त्या नवस करण्यावरती श्रद्धा आहे.
बरं, धन्यवाद महाराज, अत्यंत चांगली माहिती दिल्याबद्दल.
हो, चालेल.
रामकृष्ण हरी.
श्री क्षेत्र alandi येथील मरकळ रोड येथील हे मंदिर आहे तुळजाभवानीचं आणि येथे हा मंदिर परिसर आणि या नवरात्र उत्सवानिमित्त इथं दुर्गा सप्तशती नावाचा ग्रंथाचं वाचन तसेच सप्तमी अष्टमीला त्याचं होम हवन हे होत असतं.
भक्त्या समस्त
तसेच महायज्ञही संपन्न होत असतो.
भगवत्या कृतं सर्वं.
तर एकादशी वारी यूट्यूब चॅनलच्या घरचा हा घटस्थापनाही आणि या यावर्षी अत्यंत साध्या पद्धतीने हे घटस्थापनेचं कार्य आपण पार पाडलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण हा व्हिडिओ पाहत असतो आणि रोज याचे व्हिडिओ वेगवेगळ्या माळा हे देखील आपण आपल्या चॅनलवर प्रसारित करणार आहोत. तर या निमित्ताने चॅनलला रोजच्या रोज भेट देत जा आणि पाहत जावा एकादशी वारी youtube chanel.
रामकृष्णहरी माऊली, आई राजा उदय उदे. मी एकादशी वारी यूट्यूब चॅनलचा क्रिएटर प्रसाद भाऊसाहेब चौधरी. अनेक जण म्हणले होते तुम्ही अनेक जणांना प्रश्न विचारता किंवा मंदिराची माहिती देता, पण तुम्ही कधी व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर त्यांच्यासाठी आज मी कॅमेरासमोर आलो आहे, कारण कॅमेरा हँडल करायला स्वतः मीच असल्या कारणाने समोर कधी येत नाही मी. आणि आपल्या चॅनलवरती आज जसं एक मंदिर आलं टाकलेलं आहे tuljapurच्या मंदिराचं, तर असेच नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या मंदिराचं आपण दर्शन घेऊ शकतो आपल्या चॅनलवरती. आता ते व्हिडिओ आपण रोज सकाळी नऊ वाजायच्या दरम्यान नऊ दिवस आणणार आहेत. तर व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत बघ बघा, देवी भक्तांनी खास बघा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा इतिहास किंवा ही माहिती मंदिरांची पोहोचत राहील. शारदीय नवरात्रोत्सवाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जे नवीन व्हिडिओ बघणारे असतील त्यांनी चॅनलला आता subscribe करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. रामकृष्णहरी, आई राजा उदे उदे.